आषाढी वारीनिमित्त लाखो वारकरी जे आहेत ते पंढरपूरमध्ये दाखल झालेत आणि एक छोट्या खानी पंढरीचं स्वरूप जे आहे ते परळी तालुक्यातील आस्वलांबा या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. यात्रा महोत्सवानिमित्त आषाढी निमित्त या एकादशीच्या माध्यमातून खूप चांगले कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेत आणि आज कीर्तन सेवा जे आहेत ते Sunita Andhale यांची कीर्तन सेवा जी पार पडली. नेमकं हे सगळं पाहून त्यांना काय वाटतं या दरम्यानच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. ताई, खरं तर आषाढी वारीकडं तुम्ही तुमची पावलं चालत असतील, पण या ही कीर्तन सेवा झाली, एकंदरीत पूर्ण कीर्तन सेवा पार पडली, म्हणजे जे भाविक आले होते त्यांचा प्रतिसाद कसा होता आणि एकंदरीत पूर्ण समीकरण पाहून तुम्हाला काय वाटतं?
अर्जन रुक्मिणी प्राण संजीवनंतम परधाम कैवल्यमेकम तुर्यम प्रसन्ना प्रपन्ना तिही देवदेवम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. वैष्णवांचा मेळावा महाराष्ट्रातून नव्हे तर अनेक राज्यातून या आषाढी वारीच्या निमित्ताने पंढरपूरला सगळे भक्तगण वारकरी वैष्णव जात असतात. पण त्याहीपेक्षा या ठिकाणी परळी तालुक्यातील आस्वलांबा या गावामध्ये 3 दिवसाचा आषाढी वारी निमित्त कीर्तन महोत्सव आहे आणि या ठिकाणी पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा करण्यासाठी मी या ठिकाणी आले. वैष्णवांचा भाव किती दृढ असतो, किती सोज्वळ असतो खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला पाहायला मिळाला. प्रत्येक वारकरी पंढरपूरला जात असतो भगवंताचं दर्शन घेण्यासाठी, पण इथल्या वारकऱ्यांनी आगळा वेगळा कार्यक्रम राबवला. आपल्या गावचीच पंढरी करून आपल्या तरुणांना चांगले संस्कार, चांगले सन्मय विचार लाभतील या योगाने हा कार्यक्रम होता. खूप छान वाटलं. या गावामध्ये जास्तीत जास्त तरुणांचा सहभाग होता, कारण या महाराष्ट्रामध्ये आताची परिस्थिती जर आपण पाहिली, जगभराची परिस्थिती पाहिली तर अलीकडचा तरुण हा व्यसनाधीन जातोय. तर संस्कार देण्याचं काम कीर्तनाच्या माध्यमातून आम्ही सगळे करत असतो. या गावामध्ये आल्याच्या नंतर मला खूप छान वाटलं.
जर चित्र जर आजचं दिवसभरातलंच पाहिलं गेलं तर तरुण वर्ग देखील संप्रदायाकडे वळला जातोय असं म्हणावं लागेल.
हा, 100% खूप छान. कारण ज्ञानोबारायांचं जीवन जर आपण पाहिलं, तुकोबारायचं जीवन पाहिलं, जनाबाई, मुक्ताबाई, मीराबाई, बहिणाबाई अनेक संतांचं जीवन जर आपण पाहिलं तर त्यांनी देवाला तारुण्य दिलंय, म्हातारपण दिलं नाही. कारण म्हातारपणामध्ये घरच्यांनी बाहेर काढल्यानंतर देवाकडं जाणं हा योगायोग नसतो, हा कुठंतरी आपल्यासाठी केलेला कुठंतरी मार्ग असतो की नाही मला घरात नाही सांभाळत, गावात नाही माझी व्यवस्था होत, मग तीर्थयात्रेला गेलं पाहिजे, मग देवाची भक्ती केली पाहिजे. पण खऱ्या अर्थाने तारुण्यामध्येच देशभक्ती, देवाची भक्ती, धर्माची सेवा ही केली पाहिजे. आणि बरं वाटतंय आता हे सगळं पाहिल्यानंतर.
आयोजकाकडून देखील तुम्ही चर्चा वगैरे केली असेल, एकंदरीत त्या चर्चेदरम्यान काही माहिती समोर आली?
या गावातील जे आयोजक आहे श्रीकृष्ण ढाकणे, ते आळंदी येथे राहतात, उद्योजक आहे. आळंदीमध्ये राहून सुद्धा गावाची पंढरी करण्याचं काम ते करत आहेत, त्यांना खूप शुभेच्छा देते.
खरं तर मंत्रमुग्ध करणारं कीर्तन जे आहे ते Sunita tai Andhale यांचं या ठिकाणी पार पडलं आहे आणि सर्वच भाविकांचं मन हे उत्साहित झाल्याचं देखील पाहायला मिळतं आहे. मात्र त्याच यात्रा महोत्सवादरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामन सूर्योदय मीडिया, परळी.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.